सूक्त म्हणजे नक्की काय? या श्री सूक्तामध्ये कोणाची महती सांगितलेली आहे? देवाला त्याच्या स्वतःचीच स्तुती एवढी का बरं आवडते? या श्री सूक्ताची फलश्रुती नक्की काय आहे? आता जे शारदीय नवरात्र सुरू होणार आहे तर त्यावेळी आपण जे श्रीसूक्ताची आवर्तन करतो तर ते श्रीसूक्त म्हणण्यापूर्वी आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टींची क्लॅरिटी असायला हवी किंवा ते म्हणताना आपली त्यामागची धारणा ही जर पक्की असेल तर आपण श्रीसूक्त हे जास्त मनपूर्वक म्हणू शकतो. आणि यासाठी म्हणूनच हा नवरात्रापूर्वीचा श्रीसूक्ताचा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर वर्षा हरीश देशपांडे, तुम्हा सगळ्यांची डॉक्टर मैत्रीण, आज तुमच्याशी श्रीसूक्ताच्या महतीबद्दल बोलणार आहे. सूक्त म्हणजे नक्की काय? या श्रीसूक्तामध्ये कोणाची महती सांगितलेली आहे? तसंच बरेचसे नास्तिक लोक हा प्रश्न विचारतात की देवाला त्याच्या स्वतःचीच स्तुती एवढी का बरं आवडते? या श्रीसूक्ताची फलश्रुती नक्की काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा आणि तुम्ही जर अजून माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते प्लीज सबस्क्राईब करा. परब्रह्म आणि त्याच्या शक्तीचं केलं गेलेलं पूजन म्हणजे श्रीसूक्त. परब्रह्म आणि त्याच्या शक्तीची स्तुती या श्रीसूक्तामध्ये दिलेली आहे. आपल्याकडे स्तोत्र, मंत्र, ऋचा, सूक्त, वल्ली असे वेदामध्ये देवाच्या स्तुतीचे वेगवेगळे प्रकार सांगितलेले आहेत. त्यामधलाच ऋग्वेदातील परब्रह्माच्या शक्तीच्या स्तुतीचं वर्णन म्हणजे श्रीसूक्त आहे. ओंकार साधना, ध्यान, समाधी याच्या प्रगाढ अवस्थेत असताना ऋषीमुनींना परावाणीतून या शक्तीचं दर्शन झालेलं आहे आणि वैखरी वाणीतून त्यांनी मग आपल्यासाठी या शक्तीचं वर्णन हे श्रीसूक्ताच्या माध्यमातून केलेलं आहे. या परब्रह्माच्या शक्तीची स्तुती करत असताना स्वतः ऋषीमुनींनीच हे सांगून ठेवलेलं आहे की या शक्तीपर्यंत कुठलेही शब्द किंवा मनुष्याचं मन हे पोहोचू शकत नाही, तरीही आम्ही परावाणीपर्यंत पोहोचून हे वर्णन करण्याचं धाडस करत आहोत, हा प्रयत्न करत आहोत. कारण हे करण्यासाठी त्यांनी जातवेदाला आवाहन केलेलं आहे. हा जातवेद म्हणजेच तुमच्या शरीरातला कायाग्नी.
आपल्याला आठवत असेल की आपण जेव्हा श्रीसूक्त म्हणतो तेव्हा आपण त्यामध्ये जातवेदोम आवह असं म्हणतो. मग हा जातवेद किंवा कायाग्नी नक्की काय काम करतो? तर तुमच्या नाभीपाशी असलेली परावाणीतून शब्द हे मुखापर्यंत येण्यासाठी तो श्वासनलिकेमध्ये तयार असतो आणि त्याच्यामुळेच परावाणीतून वैखरीवाणी उत्पन्न होत असते. ऋषीमुनींना या परब्रह्माच्या शक्तीचं जे दर्शन घडलं ते कोणत्याही स्वप्नात ते घडलेलं नसून ते संपूर्ण सभान अवस्थेत त्यांना झालेलं हे दर्शन. जी शक्ती त्यांना कशी दिसली याचं वर्णन त्यांनी श्रीसुक्तामध्ये दिलेलं आहे. ती शक्ती त्यांना कशी दिसली असेल तर ती स्मितहास्य करणारी आहे, तिचा ऑरा जो आहे तो सोनेरी रंगाचा आहे किंवा ती आर्द्र म्हणजे भावानी ओथंबलेली आहे किंवा आर्द्रा नक्षत्रावर ती सगुण रूपात ऋषींसमोर साकार झालेली आहे आणि ती अत्यंत तेजस्वी आहे. श्री सुक्तामध्ये श्री लक्ष्मीच्या वेगवेगळ्या रूपांचं त्यांनी वर्णन केलेलं आहे. जसं श्री सुक्ताच्या तिसऱ्या सुक्तामध्ये तिचं वर्णन हे राजलक्ष्मी म्हणजेच जी युद्धशास्त्रामध्ये निपुण असलेली आहे असं तिचं वर्णन केलेलं आहे. श्री सुक्ताच्याच चौथ्या सुक्तामध्ये ती भाग्यलक्ष्मी म्हणून श्री लक्ष्मीचं वर्णन केलेलं आहे, जी आपल्या भक्ताचं फक्त श्रेयसच व्हावं ह्यासाठी प्रयत्नशील असते. श्री सुक्ताच्या पाचव्या सुक्तामध्ये श्री लक्ष्मीचं वर्णन हे यशरूप लक्ष्मी म्हणून केलं गेलेलं आहे, ज्यामध्ये ती भक्तांना शारीरिक, मानसिक, बौद्धिक या सर्व स्तरांवर यश देणारी अशी आहे. तसंच तिला रत्नरूपा म्हटलेलं आहे, करुणामयी म्हटलेलं आहे. अशा अनेक श्री लक्ष्मीच्या रूपांचं वर्णन श्री सुक्तामध्ये आलेलं आहे. मग श्री सुक्तामध्ये अशी एकूण पंधरा सुक्त आहेत आणि पंधराव्या सुक्ताची सोळा आवर्तन झाली की सोळाव्या आवर्तनाच्या वेळी या श्री सुक्ताची जी फलश्रुती दिलेली आहे ती देखील म्हटली जाते. आपल्याकडं स्तोत्र हे देवाच्या स्तुतीचं एक माध्यम जरी असलं तरी देखील त्या स्तुतीचं स्तोत्र म्हटल्याचा सकारात्मक परिणाम किंवा त्या आपण जे त्याचा पॉझिटिव्ह इफेक्ट म्हणतो हा म्हणणाऱ्यावरच जास्त होत असतो. तो कसा? तर आपल्याकडं स्तोत्रांची आवर्तन ही एवढ्याच साठी सांगितलेली आहे की जेणेकरून आपण काया वाचा मनाने त्या शक्तीच्या फील्डमध्ये हळूहळू हळू पोहोचत जातो आणि मग ती शक्ती आपण रिसीव्ह करण्यासाठी पात्र होतो.
आपल्याला आता सायन्समुळं विद्युत शक्ती, चुंबकीय शक्ती, गुरुत्वाकर्षण शक्ती इत्यादी वेगवेगळ्या शक्तींची माहिती ही सायन्समुळे झालेली आहेच. तशी अनेक शक्ती ज्या आपल्याला माहीत आहेत किंवा आपल्याला माहीत नाहीत देखील, अशा शक्तींचं आगार हे परब्रह्माच्या ठिकाणी आहे. मग अशा काही दिव्य शक्तींच्या फील्डमध्ये आपण हळूहळू या स्तोत्राच्या आवर्तनाने पोहोचतो आणि मग आपल्यातल्या शुद्धीकरण प्रक्रियेला यातून सुरुवात होते. श्रीसूक्त म्हणणारे तीन प्रकारचे उपासक त्यांनी सांगितलेले आहेत श्रीसूक्तामध्ये. त्यापैकी एकाला भौतिक सुख म्हणजे श्री हवी असते. दुसऱ्या प्रकारचा उपासक म्हणजे ज्याच्यासाठी श्री म्हणजे लक्ष्मी ही अंतिम क्षणी स्वर्गाचं दार उघडते असा उपासक. आणि तिसऱ्या उपासकाच्या दृष्टीने श्री म्हणजे तो आनंद जो या शक्तीच्या स्वरूपामध्ये लपलेला आहे, तो आनंद तू मला दे असं तो भक्त त्या शक्तीला विनवत असतो. मग श्रीसूक्त हे आनंद देणारं सूक्त आहे. याच्या फलश्रुतीमध्ये काय काय सांगून ठेवलेलं आहे तर पुत्र, पौत्र, धन, धान्य, हत्ती, घोडे यांची प्राप्ती तर या या श्रीसूक्ताच्या आवर्तनामुळे होतेच, त्याचबरोबर मानसिक भावभावनांची शुद्धीही यामुळे होते. याच्या आवर्तनांमुळे राग नाहीसा होतो, मत्सर कमी होतो, लोभ कमी होतो, कोणाचं वाईट करण्याची जी बुद्धी आपल्याला अशुभ बुद्धी होत असते तर ती बुद्धी देखील निघून जाते. त्याच्यामुळे हे मानसिक शुद्धीकरण देखील या श्रीसूक्ताच्या आवर्तनांमुळे होतं. त्यावेळी ऋषीमुनींनी असं म्हटलंय की हे लक्ष्मी, आम्ही जेव्हा तुझं ध्यान करतो तेव्हा तुझ्यातील दिव्यत्व हे आम्हाला उमगू दे. हे विष्णुप्रिय लक्ष्मी, आमच्यातील स्पिरिच्युअल कॉन्शियसनेस जो आहे तो श्री कृपेने वाढू देत. तर ही होती श्रीसूक्ताची फलश्रुती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीसूक्ताचा एक ओव्हरव्ह्यू घेतलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये किंवा उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीसूक्तातल्या प्रत्येक सूक्ताची माहिती घेणार आहोत. तरी तुम्ही उद्याचाही व्हिडिओ नक्की बघा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात त्याबद्दल thank you.